Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पितृपक्षामध्ये पूजा पाठ व्रत करावे की नाही व काय गोष्टी कराव्यात व काय करू नये. पितृपक्ष आरंभ झालेला आहे, त्यामध्ये देवाची पूजा व्रत करावी का नाही. तसेच हे 15 दिवस पितरांचे मानले जातात व हे द्वार उघडले जातात व पितृ हे खाली येतात आणि त्यांची मुले मुली दान देतात, पिंड व तसेच पिंडदान करतात, तर्पण केले जाते. पितृपक्षात पूजा अर्चा आणि धार्मिक विधी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जसे की श्राद्ध आणि तर्पण, कारण यामुळे पितरांना मुक्ती मिळते आणि पितृदोष दूर होते. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवणे, वडाच्या झाडाखाली दिवा लावणे आणि गरजूंना दानधर्म करणे यासारखे उपाय केले जातात. पितृपक्षात काय करावे, जसे की श्राद्ध आणि तर्पण. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना मुक्ती देण्यासाठी श्राद्ध आणि तर्पण करावे. दानधर्म करावे. मीठ आणि इतर आवश्यक वस्तूंचे दान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पितर प्रसन्न होतात. नैवेद्य दाखवावे. आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवून त्यांचे स्मरण करावे. गायत्री मंत्रांचा जप करावा. गायत्री मंत्रांचा जप केल्याने पितृदोष दूर होण्यास मदत होते. पितृपक्षामध्ये काय गोष्टी ह्या टाळाव्यात. या काळात नवीन लग्न कार्यासारखी शुभ कार्य करणे टाळावे, कारण पितरांचा काळ असल्याने शुभ कार्यांसाठी हा वेळ मानला जात नाही. नवीन वस्तूंची खरेदी, नवीन कपडे, शूज आणि सोने चांदीच्या वस्तूंची खरेदी या काळात टाळावीत. तसेच पितृपक्षात केस कापणे, नख कापणे आणि दाढी करणे हे देखील टाळावे. पितृपक्षात पूर्वजांच्या समाधानासाठी पिंडदान विधी केले जातात. यात मृत व्यक्तींच्या मृत्युतिथीला पिंडदान केले जाते. या विधीमध्ये ब्राह्मण आमंत्रित करून त्यांचे पूजन केले जाते, त्यांना अन्न व वस्त्र दिले जाते व तर्पण केले जाते. पिंडदान करण्याची काय विधी आहे? यामध्ये स्नान आणि शुद्धता करावी. सकाळी उठून स्नान करा आणि देवस्थान व पितृस्थान गायीच्या शेणाने सारवून गंगाजलाने पवित्र करा. गायीच्या शेणाने सारणे जरी शक्य नसेल तर त्याला झाडून पुसून स्वच्छ करून आपल्याला गंगाजलाने शुद्ध करून घ्यायचे आहे. तसेच घरची स्वच्छता, घराच्या अंगणात रांगोळी काढा. ब्राह्मणाचे आमंत्रण, पितरांसाठी शुद्ध मनाने जेवण तयार करा आणि ब्राह्मणाला आमंत्रण देऊन त्याचे पूजन करा. असे मानले जाते की ब्राह्मण त्यांना जेवू घातल्याने पितृतृप्त होतात. तर्पण, ब्राह्मणाच्या मार्गदर्शनाखाली पितरांचे तर्पण करा. तर्पण म्हणजे तर्पण म्हणजे पिळलेल्या पदार्थांनी पाणी अर्पण करणे. पिंडदान. पिंडदान करण्यासाठी तांदूळ, गूळ, मिठाई आणि इतर पदार्थ अर्पण केले जातात. हे करताना ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रपठण करावे. अन्नदान. पिंडदानानंतर ब्राह्मणाला भोजन करा आणि वस्त्र व इतर वस्तूंचा दान करावा. ब्राह्मणाला भोजन देण्यापूर्वी गाय, कुत्रा, कावळे, देव आणि मुंग्यांसाठी अन्न अर्पण करा. तसेच अंतिम विधीमध्ये यानंतर पितरांना प्रार्थना करून आशीर्वाद मागावे. असे करण्यामागचे उद्देश म्हणजे पितृपक्षात मृत पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या स्मृतीनिमित्त हे विधी केले जातात. या विधीमुळे पितरांना मोक्ष मिळतो आणि कुटुंबातील पितृदोष दूर होतात. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार पिंडदान केल्याशिवाय मृत आत्म्याला मोक्ष मिळत नाही. पिंडदान गया आणि इतर ठिकाणी पिंडदान करण्याचे खूप महत्त्वाचे आहे. पितृपक्ष हा काळ मृत पूर्वज पृथ्वीवर येतात, त्यामुळे यशस्वी आणि समृद्धी जीवनाचा आशीर्वाद देतात. गरुड पुराणानुसार जर मृत व्यक्तीचे पिंडदान केले नाही तर कुटुंबातील इतर सदस्यांसाठी देखील हानिकारक असू शकते. तर याचे काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. पिंडदान म्हणजे काय? पिंडदान हा कुटुंबातील सदस्यांचे मृत्यूनंतर केले जाणारे पवित्र विधी आहे. गरुड पुराणानुसार स्वर्गात जाणाऱ्या आत्म्याच्या शांतीसाठी हा विधी अनिवार्य आहे. हे कार्य पितरांना मोक्ष प्राप्त देण्यासाठी केले जाते. पिंडदान हे मृत पूर्वजांना अर्पण करण्यात आले आहे. यावेळी काळ्या तिळात शिजवलेले भात मिसळून त्याचे छोटे छोटे गोळे बनवून पितरांच्या नावाने अर्पण केले जाते, ज्यामुळे पितरांना शांती आणि मोक्ष मिळू शकते. पितृदोष निवारणासाठी ज्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो त्याने पितृपक्षात पिंडदानाची विधी करायला हवी. या पूजेमध्ये तर्पण विधी, ब्राह्मणांना भोजन देणे, वस्त्र आणि पितरांची पूजा मोठ्या प्रमाणात केली जाते. पिंडदानाचे महत्त्व. पिंडदान हा एक अत्यंत महत्त्वाची विधी आहे. हा विधी केल्याने अनेक पापांपासून मुक्ती होते, तसेच पूर्वजांची तृप्ती केली जाते. हा विधी मृत आत्म्याला पुनर्जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून सोडवण्यासाठी केला जातो. पिंडदान केले नाही किंवा मृत्यूनंतर धार्मिक कार्य नाही तर पितरांचा आत्मा दुखी आणि असंतुष्ट होतो. आत्म्याला सांसारिक भौतिक बंधनांपासून वेगळे करण्यासाठी पिंडदान देखील आवश्यक असेल.
पिंडदान हे शास्त्रानुसार मृत व्यक्तीचा पुत्रच त्याला स्वर्गाचा मार्ग प्रदान करू शकतो. त्यामुळे श्राद्ध आणि पिंडदान करण्यात पहिला अधिकार फक्त मुलाला असेल. धर्मानुसार पितेच्या श्राद्ध पुत्रानेच करावे. जर मुलगा नसेल तर पत्नीने पिंडदान करण्याचे अधिकारही देण्यात आले आहे. असे आहे पितृपक्षामध्ये पूजा पाठ व व्रत करावे काय व तसेच काय करावे व काय करू नये आणि पिंडदानाची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.